Pause video recording button.
Video शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा किती मस्त रपरप पाऊस, धबधबा पाणी पडू राहिलं. पाऊस झालेला आहे तरी पण अंदाजे अनुसार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम जबरदस्त पाऊस चालू आहे. मागचा परिसर दाखवतोय मी. तर बघा मित्रांनो, हा पाऊस आहे, मस्त चालू आहे एकदम रप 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 रप. किचनच्या पायरीवर उभा आहे मी, वाशेरीच्या मागच्या बाल्कनीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Stop recording video.